नमस्कार मंडळी, आता मी आले आहे. तुम्हाला माहितच आहे आळंदीमधला आपण सगळा कार्यक्रम आहे ना बहुतेक सगळा यूट्यूबवर दाखवतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या गावाकडूनच माझ्या मामाच्या गावचे पण लोक आहेत, आमच्या बीडचे पण लोक आहेत, ज्यांचा इथे होता खिचडी वाटपाचा कार्यक्रम होता. आणि ते मला आत्ता माहीत झालं की यांचा दोन दिव दोन दिवसापासून इथे खिचडी वाटपाचा कार्यक्रम आहे, जो की माऊली नेत्रालय वीर डॉक्टर आहेत त्यांनी आयोजित केलेला आहे. जिथे पण वारकरी जातील तिथे आहे ना, वारकरी जिथे जिथे जातील तिथे तिथे खिचडी वाटपाचा कार्यक्रम आहे. तर हे नियोजन काय आहे आणि कसं आहे हे आपण पाहूयात आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर मी सगळ्यांशी संवाद साधणार आहे, कारण हे सगळेजण आहे आमच्या गावाकडचे, बीडचे सगळी मंडळी आहे, नांदूरची मंडळी आहे. आणि त्याच्यामुळे म्हणजे बरोबर आहे ना, आता मी माझं गाव पण प्रेझेंट करते <laughs> की आमच्या बीडहून पण खूप जण इथे आलेले आहे सेवेकरी म्हणून आणि खूप छान ते सेवा देत आहेत. आणि माऊली नेत्रालय जे आहेत ते समाजकार्यामध्ये अग्रेसर असतं. तर त्याच्यामुळे आता मी सगळ्यांशी संवाद साधते की नेमकं ह्यांचं पुढचं आयोजन प्रयोजन काय आहे ते. तर हे सगळेजण आहेत, ही सगळी टीम आहे. अजून टीम पुढे गेली वाटतं ना? हा, पुढे गेलेले आहेत बरेच जण. हा, लय लय मोठे गेलेत पुढं. हा, आता हा कार्यक्रम ऍक्च्युली संपलाय, कारण आता वारी गे पुढे गेलेली आहे सगळी, त्याच्यामुळे हा कार्यक्रम आपला संपत आला. आता इथून पुढे ते जाणार आहेत सासवडला आणि सासवड नंतर परत जिथे जिथे वारी जाईल तिथे तिथे जाणार आहेत.
हम्म. हम्म.
आपलं नाव सांगा,
माझं नाव नारायण आसुरबा जाधव.
कॅमेरा माईक जवळ घ्या.
नारायण आसुरबा जाधव.
अच्छा, तुमचं गाव नांदुरघाट.
हम्म. नांदूरघाट.
राखा माहित आहेत ना?
हो, राखा माहिती आहे.
<laughs> मामा आहेत माझे.
हो हो हो.
<laughs> हो, भाची आहे म्हणजे मी तुमच्या गावची भाची आहे, आहे ना?
हां, माहीत आहे. हो हो हो.
तुमच्या गावची मी भाची आहे.
हां हां
हा, मग लक्षात घ्या सगळ्यांनी की तुम्ही सगळे माझे मामा झालेत, <laughs> आहे ना?
हां हां हां.
गेल्यावर सांगा आमच्या मामांना.
हो हो.
तर आपल्या ह्या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन कसं होतंय सांगा. तुम्ही इकडे मध्ये या, म्हणजे मला सगळ्यांना कव्हर करूयात आपण, आहे ना?
नियोजन असं होतं, माऊली नेत्रालय बीड, डॉक्टर राजेंद्र वीर साहेब अ, नेत्रतज्ञ यांचं आयोजन असं होतं की आळंदीला त्यांची प्रत्येक वर्षी असणारी ही अ, खिचडी, अ, त्या खिचडीच्या माध्यमातून महाप्रसाद असणारा हा आळंदीला त्यांचा होत असतो.
हा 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 हा
तर त्या माध्यमातून आम्ही सर्व त्यांना सहकार्य करण्यासाठी इथं हे थांबलेलो आहोत आणि त्यांचं हे सहकार्य आज पार पडलेलं आहे.
हो.
हां
आणि खूप गर्दी पण असते वाटतं ना इथं, म्हणजे आता सगळे आता वारकरी इतक्या प्रमाणात वारकरी असतात.
हां, खूप गर्दी, खूप गर्दी. हां, पंचवीस ते तीस कट्टे तांदूळ अ, याचं नियोजन केलं होतं महाप्रसादाचं.
अच्छा, अरे वा, खूपच छान.
हां हां.
मग तुम्हाला असं नियोजन करताना काय वाटलं बरं, काय त्रास वगैरे एवढा काही?
काय नाही, काय नाही, त्रास वाटला नाही.
काहीच नाही.
अगदी आनंदाने आम्ही ह्या स्वयंपाक पूर्ण करून आनंदानं वाटलाय.
हा, आपला स्वयंपाक पण इथंच केला तुम्ही सगळं?
हां, हो, इथंच केला.
स्वयंपाक करून नियोजन केलं सगळं?
हो, स्वयंपाक इथं करून. हो हो.
अरे बापरे,
हां.
चार घंट्यामध्ये
हा.
सिलेंडर
वाढायला जवळपास दोनशे लोक होते, म्हणजे असं वाढण्यासाठी दोनशे लोक असतात.
चार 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 घंट्यामध्ये तीस पस्तीस कट्टे भात.
हा, सगळ्यांनी बोला, आपले गावचे आहेत सगळे. <laughs> नम हा
नमस्कार. माऊली नेत्रालय बीड यांच्या माध्यमातून दरवर्षी नांदूरघाट मधून बरेचसे यांच्यातर्फे भाविक भक्त महाप्रसाद वाटण्यासाठी लांब लांबून येत असतात. आजही मला येण्यासाठी खूप उशीर झाला, पण माऊलीची कृपा या ठिकाणी मला भेट झाली, नाहीतर भेट झाली नसती जस्ट.
अच्छा.
आणि खरोखरच एवढा आनंद वाटतो. आता आम्ही कुठून चालत आलो माहिती तुम्हाला?
हा,
विश्रांतवाडीपासून मी चालत आलो, आम्ही दोघे जण इकडे.
अरे बापरे.
हा, विश्रांतवाडीपासून चालत आलो म्हटलं भेट घेण्यासाठी, नाही तर म्हणलं आता आळंदीचं दर्शन घ्यायचं, माऊलीचं दर्शन घ्यायचं, निघायचं.
हा हा,
असं खूप मोठा कार्यक्रम.
अच्छा
आणि पुढे सासवडा या ठिकाणी पुन्हा काय होतं, साबुदाण्याची खिचडी वाटप केली जाते एकादशीला सुद्धा.
अच्छा
हो. आणि आत्ताच आमचे वीर डॉक्टर आता आळंदी माऊलीचं दर्शन घेण्यासाठी गेले, जस्ट एवढ्यात दोनच मिनटं झाले गेलेले.
अच्छा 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 अच्छा
असं हे सर्वां सगळ्या टीमचं, नांदूरवासियांचं सगळ्यांचं सहकार्य असतं, म्हणून हा मोठा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सहकार्य करतात आणि तयार असतात सगळे अगदी
तयार असत.
तयार असतात.
उत्तम उत्तम. आषाढी वारी दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी
तीनशे वाहनं असतात, पाच सहा गाड्या असतात.
याच्या एवढा याच्या एवढा आयु- आयुष्यात सुद्धा असला ब्रह्मानंद बघायला.
ब्रह्मानंद कुठे पाहिला नाही.
खरंच नाही ना, खूप मी पण पाहते चार दिवस झाला सोहळा
हा
आणि
हा
एकदम.
सालाबादाप्रमाणे प्रत्येक वर्षी ते
बाय.
हम्म बोला.
हे च- चालू असतंय अन्नदानाचं.
हा, तुमचं नाव सांगा ना काका.
माझं भागवत सोनाजी लावंड, नाही लिंगी पिंपळगाव, धारा वाशी धाराशिव.
नांदूरघाटच, दिंडी पिंपळगाव, जवळच आहे ना आपल्या. हा, जवळचेच आहेत सगळे.
हं.
सगळे जवळचेच आहेत.
हा,
आणि हे प्रत्येक वर्षी
हे आचारी असतात बघा, हे आचारी दरवर्षी.
कोणते आचारी?
हा, हे नांदूरचे आचारी.
नांदूरचे. अच्छा, घ्या माईक, बोला.
माहित घ्या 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 काकडे घ्या ना, घ्या दोन मिनिटं घ्या.
अहो आता एवढा स्वयंपाक करता मग बोला ना. हो, नाव तर सांगा.
वाची बोलत वाची बोलत मामा
ऐका, महादेव काकडे नांदूर हे उत्कृष्ट आचार्य आहेत, दरवर्षी सेवा देत असतात आणि नाही कधी म्हणत नाहीत.
हा हा हा
माऊलीचा प्रसाद म्हटलं की त्या ठिकाणी स्वइच्छेने येऊन आपली सेवा बजवत असतात, एवढं त्यांचं मोठं कार्य आहे.
हा, हो ना, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात सगळा स्वयंपाक करणं हे पण खूप महत्वाचं आहे.
एवढं नाही ते विचारायचं कामच नाही ते.
आता गेले बरेचसे लोक.
हा,
मी पाण्याची सोय करतो इथं. मी इथं प्रॉपर राहतो. मी ओरिजिनल इकडचं आहे.
अच्छा, हा,
गावाले आले तीन वर्ष यांना मदत करतो.
अरे वा.
पाणी समुद्र
तुमचं नाव काय? आज समुद्र आहे. समुद्र आहे बघा, समुद्राचं आडनाव पण समुद्र आहे,
आणि समुद्रात आहे,
आणि समुद्राच
समुद्राच आहेत <laughs> सगळं.
समुद्रात आहे, समुद्र नाही नुसतं
हा, पाणी पाणी वाटपाचं काम करतात समुद्र. हो
हा हा
आणि चांगलं खूप सहकार्य करतात.
हो, खूप महत्वाचं काम आहे. सहकार्य, सगळ्यांनी सहकार्याची भावना केल्यामुळेच आपला हा सगळा सोहळा पूर्ण पार पडतो.
बोलायचं का?
साफ पण करतो ते सगळं कचरा पण साफ.
हा, सगळं सगळं क्लिनिंग, सगळं साफसफाई करून हे करतात हे.
साफ स्वच्छता. हा,
तर बघा इथे ना हे सगळी साफसफाई होते, नंतर सगळे येणारे भाविक असतात. आता कचरा वगैरे तर होणारच, कारण इतके जण येणार म्हणल्यावर कचरा वगैरे तर तो शक्यतो होतोच. पण इथे खिचडी सुद्धा एवढी छान बनवतात नाही, खूप छान बनवतात आणि येणाऱ्या प्रत्येक भाविकाची काळजी घेतात. तर मी वीर डॉ- डॉक्टरांची ना पर्सनली भेट पण घेईल आहे ना, की अं, एवढं छान त्यांनी काम करतायत, तिथे येऊन कर, म्हणजे आपल्या बीडमध्ये राहून इथे येऊन करतायत, तर ही म- चांगली गोष्ट आहे आणि समाजासाठी ते कधी पण तत्पर असतात.
हा हा
तर अं, खूप छान वाटलं आणि मला आमच्या सगळ्यांना भेटून चांगलं वाटलं. <laughs> आता गेल्यावर आमच्या मामांना सांगा आहे ना, संगीताबाई भेटल्या त्या संगीता भेटली होती म्हणून सांगा, आठवण करून सांगा.
जय हरी. हा हा ओके ओके हा हम्म.
आणि आता तुम्ही सगळे येताल यूट्यूबवर, फेसबुकवर संध्याकाळपर्यंत.
हा.
तर हा <laughs> माहित नव्हतं मला ना, नाही तर मग आपण
माऊली नेत्रालय ग्रुप आहे.
माऊली नेत्रालय ग्रुप.
हो माऊली नेत्रालय ग्रुप, नक्कीच नक्कीच.
हा,
तिकडे चालू होतं ना, मला काय माहिती तुम्ही इकडे आलात.
आणि आता हे आमचा उत्सव किती वर्षापासून
हो ना,
दरवर्षी असताय, आता तुम्ही पुढल्या वर्षी
अहो
आता पुढच्या वर्षी नक्की माहित झालं. आता आता पुढच्या वर्षी आपण आहे ना सुरुवातीपासून तो
सहालाच येत इथं येणार.
सर सर मॅडम पोलीस प्रोटेक्शन पण आहे आम्हाला, हे पाहिजे पहिले.
सगळं नियोजन करू. हो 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 बरोबर आहे. नाही, पोलिसांचं खूप सहकार्य आहे, कारण मी सकाळी पाहिलं कसलं भारी नियोजन करतात ते. आणि अं, सगळ्यात महत्वाचं पोलिसांचं खूप आभार मानायला पाहिजे, कारण आम्ही पाहिलं की त्यांना अक्षरशः झोप म्हणजे अशी नाहीच आणि एवढं अं, चिडचिड नाही, काही नाही काही नाही. maharashtra पोलिसांचं खूप सहकार्य झालंय. आणि अं, मी जोपर्यंत असे शूट करत फिरत होते तेव्हा पण पाहिलं की खरंच पोरी पोलीस लोक आहे ना सगळ्यांना इतकं व्यवस्थितपणे हँडल करत होते ना.
पोलीस व्यवस्थापन छान करतात.
व्यवस्थापन म्हणजे इतकी गर्दी असून भाविक तर ऐकत नाही. आता एवढ्या गर्दीत ते तरी काय करणार? भाविकांची कशी आहे अं, धक्काबुक्की आहे ते सगळं होतं, पण पोलिसांनी ना एवढं हेल्प केलेलं आहे सगळ्यांना ना, खूप मदत केलेली आहे. त्याच्यामुळे आमच्या सगळ्या यूट्यूबकडनं आणि आमच्या सगळ्या ह्या ग्रुपकडनं पण पोलिसांचे खूप खूप आभार. जे maharashtra पोलीस आहे, आळंदी पोलीस आहे, पोलीस आहे, चऱ्होली फाट्याचे पोलीस आहे, सगळ्यांच्या आमच्यातर्फे म्हणजे खूप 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 आभार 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 आभार. जय हरी जय हरी जय हरी जय माऊली जय हरी माऊली. आता भेटूत आपण परत पुढच्या.